मी आपल्या आजी आमदारांचा एक बोर्ड तिथं बघितला दौंड तालुक्याच्या सुरुवातीलाच. आता आचारसंहिता आहे, तसे बोर्ड शक्यतो लावता येत नाहीत, पण तिथे एक बोर्ड लागलेला होता, थंडा थंडा कूल कूल. ते बघितल्यावर मला हसायला आलं आणि मला एक गोष्टीची नक्की खात्री झाली की थंडा थंडा कूल कूल म्हणणाऱ्याची या निवडणुकीमध्येही दौंडची जनता चंपी केल्याशिवाय राहणार नाही. सारखं त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माग पुढं माग पुढं करत असते. पण इतका मागं पुढं करून सुद्धा या दौंडचा विकास काय केला हे मला त्यांना या माध्यमातून विचारायचं आहे. तरुणांना रोजगार दिला का? इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले का? गुंडगिरी कुठं नेऊन ठेवलेली आहे दौंडमध्ये? हुकुमशाही दादागिरीची सीमा इथं नाही. सामान्य शेतकरी, गोरगरीब जनतेवर तुम्ही दमदाटी करता काय? ही जनता या निवडणुकीमध्ये तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे मला इथं सांगायचं.